नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर बघू शकता मी कुठे जंगलात आलो आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो कुठं आलो आहे ते. हे बघा, इकडं वरती डोंगरात आलो आहे आणि हा बघा, हा आमच्या पाटाचा पाणी वरनं डोंगरात येतो, डोंगरात नाही येतो. हा बघा, आता मी झाडं लावले तिकडं मागं, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. अजून बरीच झाडं लावायची आहेत आपल्याला. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या कोकणातल्या छोट्याशा यूट्यूबरला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. झाडे लावा, झाडे जगवा. तर मंडळी, हा बघा, इथं आपला पिकाऊ फावडा आहे, कोयती आहे. इकडं आपण आता बागेत आलो आहे. ही माझी फेवरेट कोकम. तर इकडं झाडं लावून टाकू आपण आणि पुन्हा एकदा निघून जाऊ. चला.
तर मंडळी, तुम्ही म्हणाल हा मुलगा नक्की करतोय काय? माडाची जरा झापं वाढली होती, ती उडवून टाकली. थोडीशी मधी मधी येत होती. पिकाव फावडा आणला होता, पिकाव घेतला, सर्वकडं खड्डे मारायला चालू केले, दणादण सर्वकडं खड्डे मारले. आणि अंकुर नर्सरी दापोली मधून मी झाडं आणली होती, आंब्याची आणि बाकी इतरत्र मसाल्याची वगैरे होती, तर ती बागेत लावायची होती. मग खूप दिवस विचार चालू होता की आता झाडं लावायची आहेत, पाऊस पडतोय, झाडं लावायची आहेत, पण वेळ नव्हता भेटत. पण झाडांसाठी आपल्याला कायमच वेळ काढायला पाहिजे, कारण आज झाडं लावली तर पुढं आपण त्याची फळं खाणार आणि जर झाडं लावलीच नाही तर आपल्याला दुसऱ्याकडून विकत घ्यावी लागणार. मग स्वतःची आपली जागा आहे, त्या जागेत खूप सारी झाडं लावायची आणि त्यांची जशी जशी मोठी होतील तशी त्याची फळं खायची. त्याचं कारण असं की मी माझ्या पप्पांसोबत लहानपणी बागेत जायचो, त्यांनी जी जी झाडं लावली त्या झाडांची आज फळं आम्ही खातोय. तसंच आज आम्ही जर झाडं लावली तर येणारी पिढी त्या झाडांची फळं खाईल. आणि एक व्यावसायिक दृष्टिकोन म्हणून आपण सर्वकडं आता झाडं लावायचा प्रयत्न करतोय. तर तुमचा आशीर्वाद, प्रेम आपल्या पाठीशी असू द्या. आणि मंडळी, बागेत खूप झाडी झालेली, पण पावसात असंच असतं. आमची बाग एकदम डोंगरात आहे, त्याच्यामुळे आम्हाला लांब जाऊन एवढी उंच डोंगरावर झाडं चढवून सर्व करावं लागतं. त्याच्यामुळे मी आज झाडं लावायला एकटाच आलो होतो. एक 20-25 झाडं मी आणली होती आणि ती खालून उचलून डोंगरातून ती वर आणली आणि बागेला लावायला चालू केली. कारण कसं दुपारची वेळ होती, एवढे फटाफट खड्डे खणणं आणि एवढी मोठी व्हिडिओ बनवणं. मग मी व्हिडिओ चालू केला, शूट करायचा कोणच नव्हता आपल्यासोबत, मग स्टँडला लावला आणि मी जसं जसं मला जमेल तसं मी कामाला प्रयत्न केला, कारण पहिलं काम संपवून घरी जाणं पण महत्त्वाचं होतं, कारण संध्याकाळ होत होती. मग एक पटापट पटापट खड्डे मारून झाडं लावायला घेतली. मग मनालीच्या बाबांनी ना खतसुद्धा दिला होता, शेणखत आणि सुपर फॉस्फेट, तो मला मातीमध्ये मिक्स करून झाडांना टाकायला सांगितलेला होता. तर हा बघा, मी आता घेऊन आलो आहे तो. तर अशा प्रकारे मी प्रत्येक ठिकाणी झाडं ठेवून घेतली आणि मग त्या झाडांना लिपून घेतलं, त्यांच्या पिशव्या काढल्या, त्यांना खड्डे टाकून घेतलं आणि मग तो सुपर फॉस्फेट प्रत्येक जागेवर देते. बघा मी कशा प्रकारे करतोय अशी. आणि बागेत ना मच्छर जाम चावत होते. मी ओडोमॉसची टूप नेली होती, पण काय करणार, मच्छरांनी फोडून फोडून वाट लावलं. पण काय, आपल्याला झाडं लावायची आहेत, फळं तर खायची आहेत, मग हे सर्व करावं लागणार. आणि आजकाल कसं आहे, आपण शहरात राहतो, आपल्याला वेळ नसतो, मग ज्या आपल्या जागा जमिनी आपल्या पूर्वजांनी राखून ठेवल्या त्या अशाच ओसाड पडून जातात. त्यामुळे सर्वांनी झाडं लावा, शक्यतो जेवढी होतील तेवढी आपल्या परीने झाडं लावण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याकडं झाडं झुडपं जिवंत राहतील. जसं पूर्वीच्या लोकांनी जर लावलं नसते तर आज आपल्याला झाडं पण पाहायला भेटली नसती. आपण पण तीच परंपरा चालू ठेवायची, आपण झाडं लावून तयारी करायची की पुढच्या पिढीसाठी. आणि अशा प्रकारे माझी झाडं लावून झाली वरच्या भागात.
नमस्कार मंडळी, तर आपली झाडं लावून झालेली आहेत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.